नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, हॅलो, कसे आहात? आनंदात ना? बालमित्रांनो, आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे एक नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे दृष्टिकोन. चला तर मग ऐकूयात. बालमित्रांनो, एकदा काय झालं, एक चोर होता, भुरटा चोर होता. मात्र तो सराईत होता. चोरी करण्याच्या इराद्याने तो एका गावात आला. तो एकटाच हिमतीने चोऱ्या करायचा. जे काही मिळे त्यावर त्याची गुजराण होई. ज्या गावी तो आला ते गावच मुळी हुशार म्हणून प्रसिद्ध होते. नागरिक जागरूक होते. सायंकाळी चोराने टेहाळणी केली. रात्री 12 नंतर चोरीला गेला. कोणत्याही घरात त्याला प्रवेश करायला संधी मिळालीच नाही. इकडे तिकडे फिरण्यात, हिंडण्यात, दबक्या पावलांनी चालण्यात, पळण्यात अख्खी रात्र संपली. त्यातच तो खूपच थकला. सकाळ होता होता तो खूप त्रासला होता, अगदी त्रासून गेला होता. डोळ्यात झोप मावत नव्हती. गावाबाहेर आला तो आणि रस्त्याशी असलेल्या एका झाडाखाली खोडाला टेकून बसला. बसता बसताच त्याला गाढ झोप लागली की हो, आणि तो अगदी गाढ झोपला. काही वेळानंतर काय झालं, तिकडून एक दुसरा चोर गावाबाहेर निघाला होता. त्याने झाडाच्या बुंध्याशी टेकून झोपलेल्या त्या माणसाला, त्या चोराला बघितलं आणि तो मनातल्या मनात म्हणाला, हा तर माझ्या व्यवसायातला माणूस दिसतोय. याच्या हाती काही लागलेलं दिसत नाही काल, म्हणूनच हा थकून भागून झोपी गेलेला दिसतोय. थोड्या वेळानंतर तिथून एक दारुड्या माणूस चाललेला होता, दारू पिऊन. झाडाशी अशा रीतीने बसलेल्या अवस्थेत त्या माणसाला झोपलेला बघून तो हसत स्वतःशीच म्हणाला, अरे वेड्या रे वेड्या, इतकी का ढोसलीस? तुला शुद्ध तरी राहिली आहे का? आपल्या घरी जाण्या इतकी तरी आपल्यामध्ये शुद्ध असावी. पुढे तो माणूस निघून गेला आणि तो गेल्यानंतर त्या ठिकाणहून एक गुंड माणूस तिथून जात होता. त्याला तो झोपलेला माणूस दिसला आणि तो म्हणाला, अरे रे रे, कोणीतरी जबरदस्त हाणलेले दिसते आहे बिचाऱ्याला. हाही मूर्ख असावा, ताकद नाही तर भांडला कशाला हा? मी जर ऐनवेळी आलो असतो तर त्या मारणाऱ्याला बेदम चोपलं असतं. तोही गुंड मनुष्य तिथून निघून गेला. शेवटी एक साधू, हो साधू महाराज त्या रस्त्याने चालत चालत निघाले होते.
त्यांनी झाडाच्या खाली बसलेल्या, डोळे मिटलेल्या त्या चोर माणसाला बघितलं. तो साधू तिथे बराच वेळ उभे राहून त्याला बघत होते. नंतर त्या साधूंनी त्या चोर माणसाकडे सन्मानपूर्वक बघितलं. मनातल्या मनात म्हणाले, धन्य आहे हा महापुरुष. सकाळी सकाळी सूर्योदय होताच ध्यान लावून महापुरुष प्रभू स्मरणाला बसले आहेत. खरोखरच अशा दिव्य प्रभू भक्तांच्या दर्शनाने सर्व पापांचा नाश होतो. आणि त्यांनी त्या चोराला नमस्कार केला आणि तिथून निघून गेले. बालमित्रांनो, बघा, व्यक्ती एकच होता, पण त्याला बघणारी माणसं जी होती ती वेगवेगळी होती आणि प्रत्येकाने त्यांच्या दृष्टिकोनाप्रमाणे विचार केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणूनच आपण म्हणतो ना, व्यक्ती तितक्या प्रकृती. आणि त्याचबरोबर प्रत्येकाचे दृष्टिकोन हे वेगवेगळे असतात. एखादी गोष्ट सारखीच असली तरी त्याकडे बघणाऱ्यांचे दृष्टिकोन वेगवेगळे असू शकतात, हेच आपल्याला या गोष्टीवरून जाणवलं आहे. गोष्टीचं नाव होतं दृष्टिकोन. अर्थात या गोष्टीतून आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, तर आपण आपले दृष्टिकोन सकस, निकोप आणि चांगलेच ठेवायला हवेत. बालमित्रांनो, आवडली का गोष्ट? गोष्टीचं नाव दृष्टिकोन. गोष्ट सांगितली तुमच्या अर्चनाताईने, म्हणजेच अर्चना अभिजित भांडारकर. आपण पुन्हा भेटणार आहोत वेगळ्या गोष्टींसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.